गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत नऊ पंधरा आणि अ, मी आलो आहे जम्मूमध्ये. जम्मूमध्ये हा माझा पहिला दिवस आहे. कंट्री कंट्री क्रिकेट स्टेडियम आहे, तुम्ही बघू शकता. मोठं असं प्रशस्त असं मोठं हे आहे, पूर्ण मोठा ग्राउंड आहे हा. आणि इथे खूप सारे असे ग्राउंड आहेत मोठे. आणि हो, तुम्हाला माहीत नसेल मी काय काम करतो, तर मी क्रिकेट लाईव्ह करतो. क्रिकेट कॉर्पोरेट इव्हेंट वगैरे झाले ते सगळे लाईव्ह करतो ॲज अ कॅमेरामॅन म्हणून. बघू शकता, हा हा कॅमेरा आहे आणि इथून मी इकडे जे प्लेयर्स हे करतील त्यांना आपण शूट करतो आणि ते सगळं तिकडे सगळं लाईव्ह होणार. आणि अ, असंच फिरणार पण आहेत, जास्त नाही, इथं दोनच दिवस आहे, आज आणि उद्याचा दिवस आहे. परवा एक दिवस आम्ही कुठे गेलो तर एक दिवस फिरू, ते तुमच्यासाठी सरप्राईज असेल. तुम्ही बघा, कमेंट करा आणि सांगा कुठे जाणार आम्ही. बघू शकता खूप सारे प्लेयर आले तिथे आता, त्यांचं रजिस्ट्रेशन वगैरे तिकडे चाललं आहे. एवढ्यांचं अर्ध्यांचं एवढं एवढे जे प्लेयर आहेत तेवढ्यांचं ग्राउंड झालेलं आहे. म्हणजे ग्राउंडचं पूर्ण एक चक्कर मारून त्यांचं टाईम रेकॉर्ड वगैरे केलेलं आहे. त्यांना मेडिकल टेस्ट वगैरे पण द्यावी लागते त्यासाठी. इव्हेंटवाले आले होते, त्यांनी आता इथे मस्त छत्री वगैरे लावले, कारण छ छप्पर नाही इथे बांधायला वगैरे. आणि कसं आपल्याकडे जसे मंडप असतात, क्रिकेट स्टँड वगैरे असतात, त्यांना वरती पूर्ण तिन्ही साईडने पॅक असतं, मागच्या साईडने पॅक असतं. तर तसं इथे असं काय मंडप वगैरे नाही आहेत, तर त्यामुळे त्यांनी एक तात्पुरता जुगाड म्हणून छत्री दिली, ती छत्री वगैरे बांधली मस्त. तुम्ही बघू शकता मी किती हाईटवरती बसलो आहे. हा खालती ग्राउंड आहे मी आणि हे जे प्लेयर आहेत ना, यांचं ग्राउंड झालेलं आहे. ग्राउंडचा पूर्ण एक अख्खा चक्कर मारला त्यांनी. हा, आणि आता त्यांचे सगळे एक एक हे होते. मॅचेस सगळे संपल्यात, आता आम्ही आलो आहे रूमवरती. आजच्या दिवसात एवढंच, भेटू आता उद्याच्या व्हिडिओत.